नमस्कार, आज आपण विंचूर या गावी आलो आहे. विंचूर हे गाव ह्याला तालुका जिल्हा दक्षिण सोलापूरच येतोय, जिल्हा सोलापूर येतोय, तालुका दक्षिण सोलापूर येतोय. आणि विंचूर हे गाव जर समजा पंढरपूरकडून आला तर कामती, कुरुल, कंदलगाव येत. कंदलगावला आल्यानंतर तेथून विंचूर 6 किलोमीटर आहे. तर दक्षिण सोलापूर. तर इथे सिद्धापूर लाईनचा जातीवंत वंशावळीचा वळू आहे आणि मालक हे जुने जाणकार आहेत. वंशावळीची पूर्ण माहिती ठेवूनच ब्रीडिंग करणारे किंवा वळू सांभाळणारे आहेत. त्याच्यामुळे आपण इथं आवर्जून आलो आहे मुलाखत घेण्यासाठी. तर आपण मालकांकडून या वळूविषयी माहिती जाणून घेऊ. नमस्कार मालक.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझं नाव राजकुमार मलकण्णा पाटील, मुक्काम विंचूर, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
८६०५५२०१७१. दुसरा नंबर आहे ८८३००६४९६५.
किती वर्षापासून आपण ह्या वळू क्षेत्रामध्ये आहे?
हे लई दिवस, मला वयाच्या 14व्या वर्षापासून हे नाद आहे. पूर्वी आजचा वडील आणि मला 52 रनिंग आहे. मी 14 वर्षापासून हेच चालू.
हा कितवा वळू आपल्याकडे आहे आता?
आम्ही मिळून असताना तसं बघितलं तर लई वळू होऊन गेले, 40-45 वळू झाले असेल. मी आता स्वतंत्र वाहिनी झाल्यावर पहिलाच वळू इथं, ते माझं 5वं वळू आहे.
पाचवा वळू आहे.
3 वर्षात 5वं वळू.
याच्या आधी कुठल्या लाईनचा वंशावळीचा वळू होता तुमच्याकडे?
आपल्याकडं पूर्वीपासून.
नाही नाही, ह्याच्या आधीचा.
ह्याचा आधीचा बैल माझ्याकडं उमेश स्वामीचं रोहन झेंडेला दिलेलं चिमण्या बैल ते होतं.
पुणे येथे रोहन झेंडेंना दिलेला.
हा, रोहन झेंडेनं घेतलं होतं उमेश स्वामी नागज यांच्याकडून. ते बैल येऊन गेलं माझ्याकडे. आणि एक दुसरं
तो बैल आता रड्डेला कैलास लेंगरे यांच्याकडे आहे.
हा, कैलास लेंगरे त्यांच्याकडे आहे. आणि त्याच्या आधी बैल हिवरगावचं सतीश वानरावच्या बैलाचं एक वासरू आणलं होतं, ते होतं.
म्हणजे तिकोंडी राजा लाईनचं सतीश वनराव यांचं हिवरगाव यांच्या सोन्याचं.
हा, सोन्या. आणि दुसरं एक पांढरा बैल मी व्यापाऱ्याकडनं आणलं, ते दिलो. आणि नाही नाही नाही, पांढरी खिलार होता, पांढरा गाजरा खिलार, लई देखणं बैल होतं.
काजळी खिल्लार होता का जवार खिल्लार होता? जवार खिल्लार मधला.
आणि जसं कागनरीचं एक बैल आणलं होतं, ते झालं हेच बैल आणलो.
म्हणजे कागनरीला डेप्युटी सरपंच मेढेदार यांच्याकडे जो आता सिंग मोडका आहे सिद्धापूर लाईनचा.
हा, ते सिद्धापूर लाईनचं उगाच सगळ्यांनी सिद्धापूर लाईनच म्हणायचं आता.
त्याच्याकडलं एक बैल आणलं होतं.
हां, तोच ना आता त्यांच्याकडे आहे तो?
नाही नाही, दुसरं हा, ते कोकाट्याकडे होतं.
त्याच्या आधीचा.
आम्हीच दिलेलं होतं ते कोकाट्याकडे, ते फिरत आलो.
हा बैल किती दिवसापासून आपल्याकडे आहे आता?
हे बैल 15-16 महिने झाले.
हा बैल काय म्हणून घेतला आपण?
बैल दुसरं होतं तवा चडचण जत्रेत सुद्धा 2.5 लाखाला बैल मागितलं होतं, दिलं नव्हतं ते. गारळेवाडी कराय. पुन्हा साईदातीत जाऊन घरी विचारलो, ते उटगीचं सोनं
नाही नाही, ह्या बैल काय म्हणून तुम्ही घेतला?
बैल माझ्या बुद्धीला पटलं म्हणून बैल घेतला. आणि ह्याचं जरा पिल्लू निघणार आणि ह्याच्यापासून जरा उत्पत्ती चांगलं चांगलं कालवडी जन्माला येणार आणि चांगली.
ह्याची वंशावळ तुम्ही बघितली होती काय?
होय, वंशावळ सिद्धापूर लाईनचंच बैल आहे.
ह्याच्याही साधारण किती दूध देत होते?
साधारण ते काही 5-6 लिटर तर देत कसे.
म्हणजे सकाळी 3 संध्याकाळी 3 देत असेल.
हां हां,
ह्या वंशावळी जपण्यासाठी तुम्ही खिल्लार वळू बरोबरच बाबा दूध वाढलं पाहिजे गाईचं, ह्याच्यासाठी खिल्लार गाई मालकांना किंवा तुम्ही स्वतः प्रयत्न करताय?
होय.
गाय मालकांना तुम्ही काय सांगचाल दूध वाढवण्यासाठी गाईचं?
त्याला चांगलं खुराक, चांगलं वैरण, व्यवस्थित त्यांचं जर पालन पोषण केल्यावर दूध वाढतंय. आपलं बी गाय आहे म्हणून असं रानात बांधून आलं तर दूध पडत नाही, त्याला पोटाला घालावं लागेल, मगच दूध वाढणार.
बरोबर. पाहू शकता, दुधाच्या वंशावळी तयार करण्यासाठी लहानपणीपासूनच कालवड जरी असली तरी तिचं संगोपन चांगलं झालं पाहिजे आणि तिला चरबी वाढण्याचा खुराक न देता दूध वाढीचा खुराक देणं गरजेचं आहे. कारण की बैलाला ताकद वाढण्याचा खुराक ठीक आहे, परंतु गायला दूध वाढण्यासाठी वेगळाच खुराक पाहिजे. तो बैलाला देतो तोच खुराक नाही गायला पाहिजे. बरोबर की मला?
बरोबर.
ह्या वळूचं आतापर्यंत किती गाय नैसर्गिक रेतन केल्यात आपल्यात आल्यापासून?
आता 1200चं मोहर झालंय.
किती?
1200.
1200च्या मोहर झाल्या. किती दिवसात?
1.5 वर्ष.
1.5 वर्षात 1200 गाय आतापर्यंत झाल्या. गाई भरवाय आल्यानंतर गाईचं कुठली गाय भरवली, मालकाचं नाव, पत्ता, फोन नंबर लिहून घेताय?
होय, सगळं डायरीवर नोंद असते, नंबर लिहून घेत असतो.
म्हणजे वर्षात किती गाई भरवल्या आणि मालकाचं नाव पत्ता आहे.
सगळं सगळं.
त्यातल्या किती गाय उलटतात आणि किती गाय गाभण राहतात ह्याच्याकडे लक्ष देताय?
ते कसं असतंय, फार लांबची गाय उलटत नाही ती, जवळची गायच उलटते ती. लांबची गायानं त्यांनी एक मास दोन मास चुकवून त्यांनी टायमिंगवर आणून लावते ती. मग आपलीकडचं खेडेगावातले लोक लवकर तर आणून धावताय, नाहीतर मास जिरवल्यावर तर आणून धावताय, त्याच्यामुळं उलटण्याचं शक्यता असते.
तसं नाही, कसं आहे आता लांबची गाय जर भराय आली एखाद्या वेळेस कसं आहे, आता तुम्ही म्हणता की दुसऱ्या वेळेस उलटली तर फुकट भरून देऊ तशीच महिन्या दीड महिन्यात, परंतु एखादी गाय लांबून आलेली असते, समजा 3-4 हजार रुपये भाडं गेलेलं असतं आणि इथं येऊन परत वळूचा खर्च, त्याच्यामुळे कसं आहे माणसाची जरी महिन्या दीड महिन्यात उलटली माणूस काय म्हणणार आता 4 हजारच भाडं परत फुकट जाणार. तर असं कधी चौकशी केली का फोन करून की बाबा तुमची गाय गाब राहिली का, की बाबा एखाद्याला समजा 3 महिन्यानंतर किंवा 4 महिन्यानंतर 2 महिन्यानंतर बाबा की आपल्या वळूचं आपल्याला गॅरंटी पटण्यासाठी किंवा बाबा चांगली गाय होती एखादी भरून गेली, असं खात्री करता का तुम्ही?
तसं एक गाई तसं झालं, ते पुन्हा रिपीट झालं, येऊन लावून नेलं ते. लांबचं म्हणलं तर काय रे उन्हाळाच.
कुठून कुठून गाई येतात आपल्याकडे भराय?
आपल्याकडं सध्या आता जत तालुक्यातलं गाई लय लावलो मी, खाली अक्कलकोट भागातलं आणि वर कवठे मंकाळ आणि इकडं सातारा भागातलं लावलो, मोहोळ तालुक्यातलं लावलो, पंढरपूर मोहोळ, जत तालुक्यात जास्तीत जास्त लावलो.
जत तालुक्यातले जास्तीत जास्त.
आणि कर्नाटकातलं नाही म्हटलं तर 30-40 गाय लावलो, खाली मुद्देब्याळ, इंगळेश्वर, बागेवाडी.
इथं कर्नाटकची बाउंड्री किती किलोमीटरवर पडते आपल्या गावाला?
इथं 10 किलोमीटर.
10 किलोमीटर. कर्नाटकचं कुठलं गाव लागतं 10 किलोमीटरवर?
पलीकडे उमराणी लागतंय, उमरज लागतंय.
म्हणजे चडचण उमराणी लागते. चडचण उमराणीचं अंतर किती येते गावापासून?
चडचण उमराणी एक 20 किलोमीटर.
20 किलोमीटर. इथं आसपास तुमच्याकडे यायचं असेल बाबा कर्नाटक भागातून लोकांना तर कुठल्या मार्गे यावं लागते?
चडचण मार्गे निवर्गी, निवर्गीतनं भंडारगोटा विंचूर, तिकडं इंडी भागातलं येणार तर लोणी, उमराणी, सादेपूर, निंबर्गी, विंचूर असं आहे.
आणि जे इकडच्या जत किंवा सांगोला, आटपाडी भागातून येणाऱ्यासाठी
जत भागात ते डायरेक्ट हवे धरूनच येते. मंगळवेढा, मंगळवेढ्यातनं कामती, कामतीतनं कोरोली, कंदलगाव, विंचूर.
विंचूर. आणि जे इकडं पुणे किंवा इकडच्या भागातील आहेत, खालच्या भागातील, त्यांनी कुठल्या मार्गे यायचं? त्यांनी
पंढरपूर मार्गे सगळ्यांनी, मोहोळवरनं येते कोणी.
सर्वांनी इकडच्या डायरेक्ट कुरुल, कामती, कोरोली मार्गे सरळ रस्ता आहे.
ह्याचे जाऊन प्रत्यक्ष वगैरे काय कधी खोंड बघितली की कसं पडतंय बाबा?
लय बघितलं, लय बघितलं. ह्याचा एक कोंड काल मंचरला गेला, पुण्यापाशी आंबेगाव मंचर.
हां.
5 महिन्याचं कोंड 1,11,000ला ऐकलं.
गाय आल्यानंतर कशी ट्रीटमेंट असते गायची भरवण्याची, कशी पद्धत असते तुमची?
भरवायचं पद्धत म्हणलं तर काय, गाई जरा आल्या आल्या लवकर लावत नाही आम्ही, तासभर उतरून मग ते चालत आलेलं गाई वेगळं, गाडीत आलेलं गाई वेगळं.
हं.
गाडीत आलेलं गाईचं जरा हालचाल जास्त झाल्यामुळं ते जरा अर्धा तास टाईम करूनच बैल लावतो. बैल लावल्यावर अनेक अर्धा पाऊण तास उशिरानं गाडीत भरतो. त्याला जरा औषध उपचार करूनच पाठवतो.
कसलं औषध वापरता तुम्ही?
ते झाडपाल्याचं औषध,
कशासाठी?
ते पुन्हा रिबीट येऊ नये म्हणून.
उलटू नये म्हणून.
हा, उलट
काय झाडपाल वापरता?
आहे ते वनस्पती एक दोन.
त्याचा काय दुष्परिणाम गायवर?
नाही नाही, होणारच नाही. आपण माणूस खातो तेच आहे ना.
गाय सतत उलटते कशामुळं? म्हणजे गायचं वारंवार उलटणे किंवा पिशवी खराब होणे कशामुळे होतं?
पिशवी खराब होणे आता ते काय हत्ती घास म्हणून आला ना, त्याच्यामुळे होत असते.
हं.
आणि लई टॉनिक वरचं काय हे मिंगलर मिक्सचर असतं ना, त्याच्यामुळं सुद्धा त्याच्यावर परिणाम होत आहे.
हं.
लई टॉनिक, लई इंजेक्शन, त्याच्यामुळं सुद्धा होत.
पण गाई बरेचसे वळू मालक हे गाई भरवाय गेल्यानंतर असं तुमच्याकडे आहे की की बाबा फोन करूनच आलं पाहिजे किंवा आधी फोन केला नाही किंवा मग आम्ही गाय बैल सोडत नाही, अचानक तुम्ही आला, आधी फोन करायला पाहिजे, असं काय आहे का तुमचं की फोन करूनच आलं पाहिजे?
<laughs> नाही नाही नाही, रात्री 12ला आले तर सुद्धा त्यांच्या सेवेसाठी सहकार आहे. मला फोनच करावा, ते फोन करायचं बिरायचं गरजच नाही ना. आपल्याकडे वस्तू आहे म्हणून अचानक सुद्धा माणूस येत असतंय.
नाही, बरेचसे वळू मालकांचं असतं की बाबा आम्हाला फोन का आधी केला नाही, आम्हाला सांगायचं होतं आदल्या दिवशी, आधी फोन करायच्या आधी.
नाही नाही, तसं काय नाही. आमच्या डांबाला पहिल्यांदा कोणतं गाई येते त्या गाईला सोडणार. ते फोन केलेलं महागा नंतर 2 तास नंतर आलं तर सुद्धा त्याचा काय संबंध नाही.
म्हणजे दिवसात किती गाई सोडता तरी साधारण?
मी ह्या बैलांना 6-7 6-7 सोडलो तरी आता सध्या जरा ह्या आठवड्यात जरा कमी झालंय, 2-3 दोन.
हम्म. एका गायच्या मध्ये आणि दुसऱ्या गायच्या मध्ये गाय भरवताना किती गॅप देताय, किती म्हणजे?
मी लई म्हणलं तर एक अर्धा तास.
अर्ध्या तासच गॅप देताय.
बरेचसे वळू मालक गाय भरवाय आली अचानक, समजा गाय जर चांगली असेल तर गाय भरवताना असं चाल ढकल का करतात? म्हणजे त्याच्यात काय उद्देश असतो की बाबा की गाय वळू तर लागतोय, परंतु वळूने अशी गायवर पाय टाकला की पाठीमागं ओढायचा, वळू चाल करत असतोय, वळू क्रॉस होण्यासाठी पुढं पण मालक काय त्याला क्रॉस होऊन देत नाहीत, असं म्हणजे वळूची आपदा केली जाते. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस अर्धा तास एक तासाने वळू सोडला जातो त्यात गाय गाब जात नाही, असं कशामुळे केलं जातं?
कसं असतं त्यांचं ज्यांचा परिणय करते ती, आम्ही काय तसं करत नाही. बैल लय अंग गरम झाला तर सुद्धा गाई धरत नाही. लई खवळाखवळी करून बैल पळवापळी करून जर गाई लावलो आम्ही ते गाई ठरत नाही. जर काळ आम्ही जरा अवताला झुपला असतो, गाडीला झुपल्यावर गाई एखादा आला तर बैलाचं अंग शांत झाल्यावर थंड झाल्यावरच गाई लावत असतो. गरम अंगात गाईच लावत नाही.
ह्या वळूची वंशावळ सांगा ना थोडी आम्हाला, याची माहिती बाबा, ह्याचे आई वडील कुठले?
हे हे चडचण जत्रेत बापू धडसनं कोरळवाडीकरांनी गाई आणि खोंड मिळूनच घेतला.
बापू दडस कुलाळवाडी यांनी गैन खोंड संकटच घेतला.
हा, ते रामा सोलंकर म्हणून हालोळीचा माणूस आहे, त्यांच्या बैलानं रेवतराव का निवरगीचं गाई भरून गेलतं म्हणा.
हां. हां.
मग त्यांनी घेऊन पुढं तसं जैनापूर सावकारला इकडं लई फिरत फिरत गेला.
जैनापूर सावकारांकडून कोणाकडे घेतला?
अनेक माघारी बापू धडसनं घेऊन, हा, पुन्हा गारळेवाडी भीमाला दिला,
परत बापू दडस यांच्याकडे. हां. गारळवाडी कुठे शिकाले?
जत तालुका.
जत तालुक्यात गारळेवाडीला गेला.
हा हा, तिथनं आणि
भीमांचं नाव काय पूर्ण?
भीमा गारळे.
भीमा गारळे. त्यांच्याकडे वळू असतात काय?
हा,
हां. तिथून कुठे गेला?
तिथून जानवड स्वामीनं घेतलं.
जनवाड स्वामी.
हा, जानवड अथणी तालुका, हा जमखंडी तालुका काय तर आहे.
जनवाड. हां हां, जनवाड स्वामींकडे एक भरपूर वळू असतात पहिल्यापासून. हां, त्याच्यानंतर जनवाड स्वामीपासून
जानवड स्वामीपासून हारुगिरीकरांनी नेलं व्यापाऱ्याने.
हारोगिरी कोण? अशोक.
हा, मग अशोकनं व्यापारीकडनं आम्ही आणलं.
हारोगिरी अशोक. हारोगिरी अशोकपासून तुम्ही आणला. हारोगिरी अशोककडं विक्रीसाठी निघाला हे तुम्हाला कसं काय कळालं?
ते मी एक सैदापूरला एक वासरू आणायला गेलो होतो, हाय ते आता आदात ते वासरू गाडीत भरून पाठवलं.
हम्म हम्म
आणि हे बैलाचं जरा मला उमेश स्वामीनं सांगितलं, पाटील तुमचं आवडीचं बैल ते एकाला निघालं, ते तेवढं बघून या.
हम्म हम्म
पृथ्वीदादा कुटवळनं बैल मागितलं, त्यांनी दिलं नाही. मग चालतंय तुम्हाला घेऊन या म्हणताना मी गेलो.
हम्म हम्म.
त्या दिवशी विचारलो, नाही बैल देत नाही म्हटलं. पुन्हा त्यांनी व्यापारी संघ साठी केलं, साठी केल्यावर पुन्हा मी आणलं.
कुठल्या व्यापाऱ्यांना विकला त्यांनी?
ते हारुगिरी अशोक.
हारोगिरी अशोकला.
ह्याच्यामध्ये काय पसंत पडलं म्हणून एवढ्या लांबपर्यंत जाऊन बैलांना?
बैल सिद्धापूर खाणीतला मोप दांडगा आहे ती ह्याच्यापेक्षा. ह्या तोंड शिंगाचं बैल आता सध्या सिद्धापूर लाईनात नाही. कांतर मोठी असते ती, कातंतर जाड, शेपूट तर जाड. हे बैल ह्याच्यापेक्षा मोठं लय आहे, नाही असं म्हणत नाही. ह्या बैलाचं अंगाचं शिर दिसतंय, अंड दुष्या खोंद्यावानी बारीक, कांबळ नाही, शिंग बेलण्यावानी गोल, नागपडी चांगलं आणि पाय पुढं खुट्ट मारल्यावानी बैलाला.